अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
तासगाव नगरपालिकेच्या नवीन वास्तू उद्घाटन कार्यक्रमात खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार संजयकाका पाटील यांच्यात चांगलीच खडाजंगी झाल्याने कार्यक्रमात एकच गोंधळ उडाला. रिंग रोडच्या श्रेयावरून हा प्रकार घडला. माजी खासदार संजय पाटील यांनी विशाल पाटील यांचा एकेरी उल्लेख केल्याने यावेळी खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार संजयकाका पाटील यांच्यात जोरदार हमरीतुमरी झाली. सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुमनताई पाटील यांच्यासमोरच हा प्रकार घडला. गडकरी म्हणाले होते, स्थानिक आमदारांनी पाठपुरावा केला. विशाल पाटील यांनी आपल्या भाषणात तासगाव रिंग रोडच्या कामाला मंजुरी मिळण्याचे श्रेय रोहित पाटील यांना दिल्याने संजय काका यांनी आपल्या भाषणात बोलताना विशाल पाटील यांना डिवचले. विशाल पाटील यांच्या वक्तव्याला आक्षेप घेत विशाल तुम्ही काल खासदार झाला आहात असे म्हणत टीकास्त्र सोडले. 3 दिवसांपूर्वी विटामधील एका कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तासगाव शहरातील रिंग रोडसाठी 173 कोटी मंजूर केल्याची घोषणा केली होती. या रिंग रोडसाठी स्थानिक आमदारांनी पाठपुरावा केल्याचा उल्लेख गडकरी यांनी आपल्या भाषणामध्ये केला होता. गडकरींच्या भाषणातील हाच मुद्दा विशाल पाटील यांनी आज पुन्हा या कार्यक्रमात मांडला. त्यामुळे संजय काका चांगलेच चिडल्याचे दिसून आले. दरम्यान वरिष्ठ नेत्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केल्याने अनर्थ टळल्याचे स्पष्ट झाले.
मला या खाली बसा.
ए, तुम्हाला मराठी समजलं का? ए, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ए, जरा इकडे लक्ष द्या. बसा खाली. मला पुन्हा त्या रस्त्यावर आणू नका, खाली बसा. वकील, अ वकील, बसा, खाली बसा. मला चांगलं माहिती आहे, खाली बसा. संजय पाटलावर गुन्हा दाखल करायला चार चार पाच कोर्ट पोलीस स्टेशन पुढे काय नव्हतं. ए, राहू दे, मला माहिती आहे, बसा खाली.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.